विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रकूटकालीन कंधार आणि या कंधारचे वैशिष्ट्य म्हणजे कंधार या शहरामध्ये असणाऱ्या प्राचीन जैन मंदिरे आणि मूर्तिशिल्प याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. राष्ट्रकूटकालीन कंधार शहर आणि या शहरामध्ये राष्ट्रकूटांनी आपल्या विविध जैन धर्माच्या राजाश्रय देऊन या जैन धर्माला एक मूर्त स्वरूप देण्याचं काम केलेलं आहे. राष्ट्रकूटाचा कालखंडाचा विचार करता इसवी सन 757पासून ते इसवी सन 974पर्यंत दक्षिण भारतावर राष्ट्रकूटाने राज्य केलेलं आहे. राष्ट्रकूटाबद्दलची माहिती पाहत असताना वेरूळ असेल, कंधार, मान्यखेड हे राष्ट्रकूटाच्या राजधानीचे शहर होते. त्यापैकी कंधार हे शहर म्हणजेच आजच्या स्थितीमधले नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुका आणि या तालुक्याच्या ठिकाणी असणारं आजचं कंधार हे ठिकाण म्हणजेच राष्ट्रकूट राजे आणि त्यांच्यासोबत हाताखाली असणारे किंवा त्यांच्या आधिपत्याखाली असणारे मांडलिक राजे यांनी त्या ठिकाणी अनेक कला स्थापत्याच्या माध्यमातून जैन धर्माला एक राजाश्रय देण्याचं काम केलेलं आहे. सर्वप्रथम आपण जैन धर्माचा पुरस्कार करणाऱ्या शासकापैकी राष्ट्रकूट राजे ज्यांनी जैन धर्माला राजाश्रय दिला त्यामध्ये अमोघ वर्ष यांना ओळखलं जातं. जैन आचार्य जिनसेन हे अमोघ वर्षाचे गुरु होते. त्यानंतर आचार्य गुणभद्र हे कृष्ण दुसरा यांचे गुरु होते. यावरून असं लक्षात येते की कंधार या शहरामध्ये जैन धर्माला राजाश्रय मिळाला होता आणि त्याच राजाश्रयामुळे 24 तीर्थकर जे जैन धर्मामध्ये पूजनीय मानले जातात त्या 24 तीर्थकरांच्या अनेक मूर्त्या ह्या कंधार आणि कंधारच्या परिसरामध्ये आढळून येतात आणि त्याचे पुरावेसुद्धा, लिखित पुरावे, उत्तर पुराण, त्याचबरोबर काही दस्तावेज यामध्ये सुद्धा आढळतात. आता नांदेड जिल्ह्यामध्ये जे प्राचीन जैन मूर्तिशिल्प आहे हे वेगवेगळ्या भागामध्ये आढळते. त्यामध्ये नांदेड आहे, कंधार, जुन्नी, अर्धापूर, बहादरपुरा, मानसपुरी, फुलवळ, करडखेड, सगरोळी, लालवाडी, मुखेड, विजेवाडी, लहान, चैनपूर, सुगाव, कलंबर, नवरंगपुरा, मुखेड हे ठिकाणं आहेत.
जर या सर्व ठिकाणी जैन धर्माच्या अनेक तीर्थकरांच्या मूर्त्या आढळतात, पण आपण आज या आपल्या या व्हिडिओमध्ये ज्या कंधार तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जे मंदिरं सापडले ते जैनांचे मंदिरे आणि मूर्त्या सापडल्या आहेत. म्हणून कंधारसाठी जैन धर्माला एक महत्त्वपूर्ण शहर, जैन धर्माचं शहर किंवा जैन धर्माचं राजाश्रय मिळालेलं शहर म्हणून ओळखलं जातं किंवा तो कालखंड, राष्ट्रकूट कालखंड हा जैन धर्मासाठी सुवर्णकाळच म्हणून ओळखला जातो. कारण या ठिकाणी जवळपास 40 जैन मंदिराचे शिल्प किंवा जैन मंदिरं आढळले आहेत. काही मंदिरे आजच्या स्थितीमध्ये त्याचे काही खोदकाम झालेलं आहे, काही ठिकाणी मूर्त्या आढळतात आणि आजसुद्धा काही घराचे बांधकाम करत असताना भूगर्भामध्ये किंवा जमिनीमध्ये बांधकाम करताना, खोदकाम करताना त्या मूर्ती आढळतात. यावरून राष्ट्रकूट राजा अमोघवर्ष यांनी जैन धर्माला कशा पद्धतीने राजाश्रय दिला हे त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या मंदिरावरून लक्षात येतं. जैन आचार्य हे आपले काही जन्म, कुळ, जन्म कुठं झाला, कोणत्या कुळातले होते, त्याचबरोबर त्यांच्या आईवडिलाचे नाव काय, अशा गोष्टी त्यांच्या लिखाणामध्ये किंवा त्या ठिकाणच्या स्थळावरून माहिती मिळत नाही. कारण जैन आचार्य हे एका ठिकाणी वास्तव्य करणारे नव्हते, तर वेगवेगळ्या भागामध्ये जैन धर्माचा प्रचार प्रसार करणे, अहिंसा परमो धर्म, त्याचबरोबर सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य या तत्वाचं पालन करत जनतेला अहिंसेचा संदेश देणारे, त्याचबरोबर जैन धर्माचं शिकवण सांगणारे हे आचार्य वेगवेगळ्या भागामध्ये स्थलांतर करत होते. आणि त्यापैकीच जे जैन आचार्य हे कंधार शहरामध्ये राष्ट्रकूट कालखंडामध्ये आले आणि त्यांना जो राजाश्रय मिळाला त्यामध्ये प्रामुख्याने आचार्य जिनसेन आणि आचार्य गुणभद्र आणि यांच्याच प्रयत्नामुळे या ठिकाणी वर्धमान महावीर असतील, पार्श्वनाथ असतील, ऋषभदेव असतील, अशा 24 तीर्थकरांच्या अनेक मूर्त्या या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. म्हणून कंधार या शहराला ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण कंधार हे राष्ट्रकूटाची राजधानीचं शहर आणि राजधानीच्या शहरामध्ये जैन धर्म वाढीस लागला होता. कंधार या ठिकाणी जैन धर्माबरोबरच बौद्ध, हिंदू धर्माच्या अनेक अवशेषसुद्धा आढळून येतात, पण यामध्ये प्रामुख्याने जैन धर्माचे अवशेष जास्तीत जास्त आढळून आलेले दिसून येते.
राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यांनी कंधार या नगराची स्थापना केली आहे. कंधार या शहराला सर्वप्रथम कन्नार म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. राष्ट्रकूट राजा कृष्ण तिसरा याला कृष्ण कंधार असेही म्हटले जात होते. म्हणजे कंधार या शहराचे बद्दलचा ताम्रपटसुद्धा आढळून येतो. कंधार या शहराबद्दल यादव कालखंडात सुद्धा कंधारचा उल्लेख खंदार असा आढळून आलेला आहे. आता या कंधार नगराची पुनर्स्थापना राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम याच्या कालखंडामध्ये झालेली आढळून येते. अनेक ठिकाणच्या शिलालेखामध्ये कृष्ण तिसऱ्याचा उल्लेख कंधार पुराधीश्वर असं सुद्धा काही ठिकाणच्या शिलालेखावरून आढळून येतं. आज आपण ज्या कंधार शहराबद्दलची ज्या जैन मंदिरे असतील आणि मूर्तिशिल्प असतील याची काही उदाहरणे पाहत असताना कंधार शहरामध्ये आजच्या स्थितीमध्ये कंधार शहरालगत शहरात असणारे साठेनगर हा जो भाग आहे त्या ठिकाणी 1986मध्ये खोदकाम करण्यात आलं आणि त्या ठिकाणी 23वे तीर्थकर जे पार्श्वनाथ यांची एक मूर्ती आढळून आलेली आहे आणि ही मूर्ती 112 सेंटीमीटर उंचीची आणि 62 सेंटीमीटर जाडीची ही मूर्ती आढळून आलेली आहे. मूर्तीच्या डोक्यावर 9 नागाचे चिन्ह म्हणजे नाग वर काढले गेलेले आहेत, नागाची प्रतिमा कोरली गेलेली आहे आणि ही मूर्ती पद्यासन म्हणजे बसलेल्या अवस्थेमध्ये, ध्यानधारणेच्या अवस्थेमध्ये आहे. आणि या मूर्तीवरून तत्कालीन स्थितीमध्ये असणाऱ्या जैन धर्मामधल्या ज्या काही मंदिराची प्रचिती किंवा मंदिराचे अवशेष आहेत असं लक्षात येतं. त्याचबरोबर साठेनगरमध्ये दुसरी एक मूर्ती म्हणजे तीर्थकर वर्धमान महावीर यांचीसुद्धा मूर्ती सापडलेली आहे आणि तीसुद्धा मूर्ती पाषाणामध्ये म्हणजे दगडामध्ये कोरीव काम केलेलं अशी मूर्ती आढळून आलेली आहे. आणि ही सुद्धा मूर्ती पद्यासन स्थितीमध्ये तिची उंची 110 सेंटीमीटर आहे आणि जाडी 120 सेंटीमीटर आहे. आणि या मूर्तीवर सिंह आणि मगरमुख अशा प्रकारचे चिन्ह आढळून आलेले आहे. कंधार शहराच्याच लागून कंधार या तालुक्याच्या मध्ये असणारं गाव सद्यस्थितीमधले कंधार तालुक्यातील जे मानसपुरी गाव म्हणून ओळखलं जातं, कंधारच्या पूर्वेस असणारं हे गाव आहे. कंधारपासून म्हणजे बारूळ या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर. आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी कमळ पुष्प या नदीच्या काठावर त्या ठिकाणी आढळून येतात आणि याचा उल्लेख जैन साहित्यामध्ये मानस सरोवर असं सुद्धा केलेलं आढळून येते आणि त्यावरून या शहराला मानसपुरी असं नाव दिलं गेलेलं आहे आणि आज मानसपुरी या नावाने हे गाव ओळखलं जातं. या ठिकाणी जैन, बौद्ध, हिंदू धर्माचे शिल्पावशेष आढळून येतात. आता मानसपुरी या गावामध्ये एका गावाच्या गावामध्ये मंदिराच्या शेजारी असणारी एक भग्नावस्थेमध्ये मूर्ती आढळली आहे आणि ही जैन तीर्थकराची मूर्ती आहे. ती भग्नावस्थेत आढळली आहे. त्या त्या मूर्तीचे जे काय अवशेष असतील हे तुटलेल्या स्थितीमध्ये आढळून येतात. यावरून या ठिकाणी सुद्धा म्हणजे कंधार आणि कंधारच्या परिसरामध्ये ज्या जैन धर्माचा जो प्रभाव होता किंवा जैन धर्माचा प्रचार प्रसार झाला होता आणि या ठिकाणी मंदिराचे अवशेषसुद्धा आढळून आले आहेत. कंधार असेच एक दुसरं उदाहरण म्हणजे कंधार या ठिकाणी हुतात्मा स्मारक आहे आणि ह्या हुतात्मा स्मारकाजवळ आचार्य जिनसेन आणि आचार्य गुणभद्र यांच्या समाधी चरण पादुका आहे. आता या चरण पादुका असा दृष्टिकोन दर्शवतात की जैन साधू आचार्य जिनसेन आणि आचार्य गुणभद्र यांच्या आठवणी प्रित्यर्थ किंवा आठवण राहावी म्हणून त्यांच्या शिष्याने बनवलेली ती समाधी आहे. आणि या ठिकाणच्या ज्या चरणपादुका आहेत या चरणपादुका म्हणजेच जैन धर्माचा प्रसार करणारे, प्रचार करणारे राष्ट्रकूट कालखंडातील आचार्य जिनसेन, आचार्य गुणभद्र यांची एक ओळख करून देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. कारण राष्ट्रकूट राजा अमोघवर्ष यांचे गुरु जिनसेन यांना ओळखले जाते आणि त्याचबरोबर प्रश्न दुसरा यांचे गुरु म्हणजे आचार्य गुणभद्र. यावरून कंधार परिसरामध्ये असणाऱ्या राष्ट्रकूट कालखंडातील जैन धर्माच्या प्रचाराची माहिती मिळण्यास मदत होते. हुतात्मा स्मारकापाशीच एक जैन मूर्तिशिल्पसुद्धा आढळून आलेलं आहे. एक भग्नावस्थेमध्ये एक मूर्तिशिल्प आहे. त्याचबरोबर जैन मूर्तिशिल्पाचे उदाहरण पाहत असताना एक जैन स्तंभसुद्धा त्या ठिकाणी आढळून येतो. अशा प्रकारचे उदाहरणं म्हणजे जैन धर्माचा राजाश्रय किंवा जैन धर्माला राजाश्रय मिळत गेला आणि ज्या 24 तीर्थकरांनी भारतभर जैन धर्माचा प्रचार प्रसार केला त्यांची आठवण किंवा त्यांची ओळख या मूर्तिशिल्पाच्या माध्यमातून झालेली दिसून येते. आणि असे अनेक शिल्प किंवा अनेक जैन मूर्त्या, त्याचबरोबर मंदिरे हे कंधारमध्ये आज दृष्टिक्षेपात येतात. बरेच खोदकाम करताना आढळतात. आणि कंधारमध्ये आजच्या स्थितीमध्ये जे जुन्या कंधारमध्ये जे खोदकाम केलं जातं त्या ठिकाणी काही मूर्त्या लागतात आणि ह्या मूर्त्या खोदकाम करत असताना ज्या अवजाराच्या सहाय्याने केलं जातं त्यामुळे काही तुटण्याचा प्रकार म्हणजे त्या खंडित होण्याचा प्रकारसुद्धा आढळून येतो. यावरून असं लक्षात येते की कंधार आणि कंधारचा परिसर हे जैन धर्माचे 40 मंदिरे, त्याचबरोबर त्या ठिकाणचं असणारं शिल्प, जे मूर्तिशिल्प, यावरून अनेक ठिकाणी ज्या जैन धर्माचा राजाश्रय या कंधाराच्या परिसरामध्ये, त्याचबरोबर नांदेड आणि नांदेडचा परिसर या सर्व ठिकाणी जैन धर्माचा राष्ट्रकूट कालखंडामध्ये कसा राजाश्रय मिळाला याची काही थोडक्यामध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलो आहोत.